बोल बहुजन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बहुजनांचा बुलंद आवाज, शेतकरी पुत्र शेषनाग अरुणराव गजभिये. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अमरावती मोर्शी रोडवर नांदगाव पेठ व येणाऱ्या सर्व गावातील शेतकऱ्यांची अमरावती बाजारपेठ माल वाहतूक करणाऱ्या सर्व गाड्यांचे टोल शुल्क माफ करण्यात यावे, याकरिता शेतकरी पुत्र शेषनाग गजभिये यांनी अन्नत्याग आंदोलन आंदोलन सहा दिवस अन्नत्याग करून शेतकऱ्यांसाठी आंदोलन केले. आंदोलना आंदोलनामध्ये त्यांची तब्येत बिघडली. त्यांना जिल्हा रुग रुग्णालय अमरावती या ठिकाणी दाखल करण्यात आले. येथे टोल नाका येथील मॅनेजर प्राजक्ता सातपुते यांनी लेखी पत्र देऊन त्यांना आंदोलन मागे घेण्यास लावले. शेतकरी पुत्र शेषनाग गजभिये यांच्या आंदोलनाला यश मिळाले. यांना आंदोलनाची दखल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांनी घेतली. जय भीम.
जिसके बाद आधार का कार्ड और वहां टोल है तो आधार का कार्ड देखकर मानकर उसको तुरंत पास इशू किया जाए. तो मैं सजेशन मान्य करता हूं, जहां भी ऐसे टोल बने और वहां के स्थानिक लोगों की अड़चन होती है, आधार कार्ड को लेकर पास बनाकर देंगे. दूसरा एक है कि साठ किलोमीटर के बीच में टोल नहीं आता है और कुछ जगह चालू है. मैं आज सदन को विश्वास दिलाता हूं, बहुत बार ये गलत काम हो रहा है, इलीगल है. मैं बार बार कहता हूं पर पैसे मिलते इसलिए डिपार्टमेंट हाँ करते हो, हाँ. ये इनका कितने दिन मेरे से झगड़ा किया इन्होंने, भोले जी ने बहुत. अब मैं बता रहा हूं कि इसके बाद तीन महीने के अंदर साठ किलोमीटर के अंदर एक ही टोल नाका होगा, दूसरा होगा तो वो बंद किया जाए.
माझी आई कमलाई गवई यांचेसुद्धा मी खरोखर मनापासून आभार मानतो. आंदोलनाला मला जे बळ मिळालं ते लेडी गव्हर्नर माझी आई कमलाई गवई यांच्या ऊर्जामुळं मला आंदोलनाला करण्यासाठी खूप एनर्जी भेटली. त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. जय भीम. नमो बुद्धाय, जय शिवराय. मी शेषनाग गजभिये. नऊ ऑक्टोंबर ते चौदा ऑक्टोंबर नांदगाव पेठ अमरावती येथे टोलनाका येथे अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्यांची दखल घेत माननीय नितीनजी गडकरी यांनी केंद्रामधून जे टोलनाके फ्री करण्यात आले, साठ किलोमीटरच्या अंदर त्यांच्यापासून कोणीही टोल घेणार नाही, त्यासाठी माझं अन्नत्याग आंदोलन होतं. सहा दिवस मी उपाशी राहिलेलो होतो. त्यासाठी ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, विशेषतः माझी सुषमा कांबळे, माझी पत्नी, त्यांनी याला खूप सपोर्ट केलेला आहे की मला म्हणायची की शेषनाग तुम्ही राहा उपाशी, तुम्हाला तुमच्या आंदोलनाला यश मिळेल. आणि त्यांना खरोखर याची दखल घेत माननीय नितीनजी गडकरी यांनी केंद्रामधून टोलनाके फ्री करण्यात आले, त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम खरोखर मनापासून आभार मानतो. आणि ज्यांनी ज्यांनी मला या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी सपोर्ट केला, जसे माननीय माझे मोठे बंधू नितीन खोब्रागडे, प्रमोदजी, माझे मामाजी मेश्राम आणि माझा भाचा वैभव सरोदे, शकर गजभिये यांनी आणि नदीम अहमद यांनी सुद्धा खूप सपोर्ट केलेला, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.